श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही तू विश्वासाने उभा राहा, कारण नेहमीच तुझे स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत, ते मार्ग दाखवण्यासाठी ज्यावर तुला पुढे चालायचे आहे. बाळा, माझे संकेत आणि माझे आशीर्वाद टाळू नकोस, कारण ते तुझ्या आयुष्यात काहीतरी उघड उघड तुला दाखवू इच्छितात. जर तू यावेळेस डगमगलास तर पुढे कसे होणार? जर तुला डगमगायचे नाही तर नीट आपल्या देवावर संपूर्ण विश्वास ठेव आणि देव तुला जे काही देऊ इच्छितात ते पूर्ण आशीर्वादासह स्वीकारण्यासाठी तत्पर हो. जर तुम्ही हा स्वामी संदेश ऐकत आहात तर देव आज तुमच्याशी संवाद साधायला आले आहेत. जर पुढील 9 मिनिटे तुम्ही स्वामींना आणि या संदेशाला दिलीत तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन, ते सुखद अनुभव तुम्ही अनुभवणार आहात. तर तयार राहा आणि ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा सांगा, तुमचे रहस्य सांगा, तुमची स्वप्ने आणि सर्व काही सांगा. तुमच्या मनातील सर्व ओझं परमेश्वराच्या चरणी ठेवून विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा की परमेश्वर तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद ते सर्व काही ठीक करणार आहे. जे तुम्हाला आज चुकीचं वाटत आहे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा की हे देवा, हे स्वामीराया, माझ्या आयुष्यातून अशा काही लोकांना काढून दूर करा जे माझ्यासाठी त्रासदायक आहेत, कारण तुम्हाला होणारा त्रास देव पाहत आहे. मला माहीत आहे आता तुझ्या दिशेने ते आशीर्वाद येणार आहेत ज्यामुळे तुझे शत्रू तुझ्यापासून दूर केले जातील. ज्या लोकांनी आजपर्यंत, मग ते नाते असोत किंवा तुमच्या ओळखीतील कोणी, जे तुमच्याशी संबंध तर ठेवतात पण तुम्हाला मनातून आपलेसे मानत नाहीत, तुमच्यावर नजर तर ठेवतात पण तुम्हाला आपले खूप काही मित्र मानत नाहीत, जे तुमच्यासोबत राहू तर इच्छितात, पण तुमच्यावर ती वाईट नजर निरंतर ठेवतात. तुमच्या कार्यात खूप काही अडथळे आणू इच्छितात. असे मित्र किंवा साथीदार तुम्हाला नको आहेत. त्यापासून दूर जाण्यासाठी किंवा ते तुमच्यापासून दूर निघून जाओ यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, ती मी ऐकत आहे. बाळा, फार काही उशीर लागणार नाही. आता त्या लोकांना तुझ्याकडून दूर केल्या जाईल ज्यांनी तुझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला आहे, तुला फसवण्याचे काही कारस्थान वारंवार रचले आहेत. अशा लोकांना तुझ्याकडून दूर ठेवण्यात येणार आहे. जर तुम्ही तुमचे उद्दिष्टे स्पष्ट कराल तर देव तुम्हाला निरंतर मदतीचा हात देऊन तुम्हाला त्या जागी नेतील ज्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचे आहे. देव म्हणतात, बाळा, माझे सकारात्मक विचार आणि सकारात्मक चिंतन कर, कारण जेव्हा तुझ्या मनातून ही नकारात्मक ऊर्जा जी लोकांनी, काही व्यक्तींनी तुझ्याकडे पाठवलेली आहे, त्यावर एकच मात्र उपाय म्हणजे या कलियुगात माझे देवाचे नामस्मरण. निरंतर नामस्मरण करत राहा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा, कारण तुम्हाला तीव्र वेदना आणि दुःखातून बाहेर येताना फक्त देवाचे नाम आणि देवच मदत करू शकतात. इतरत्र मनुष्य तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. जेव्हा तुम्ही हारता आणि खूप काही कष्टात असता तेव्हा देखील तुम्हाला बाहेर काढणारे फक्त देवच आहेत हे विसरू नका. तेव्हा जर तुमच्याजवळ ते सर्व आहे ज्यात तुम्ही आनंदी आहात, त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. परमेश्वराची साथ तुम्हाला त्या त्या जागी प्राप्त होईल ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला परमेश्वराची आवश्यकता भासत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आपल्या जीवनातील उद्दिष्टे स्पष्ट कर आणि ते प्राप्त करण्यासाठी जे काही कर्म करायचे आहे ते मनपूर्वक करण्याचा एक प्रयत्न कर, कारण मी तुझ्या दिशेने ते मोठे यश पाठवू इच्छितो. तुझा विजय निश्चित होईल जर तू त्या मार्गावर चालण्यासाठी तयार होशील, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. जर जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला स्वामी संदेश ऐकत आहेत, तर स्वामीदेव त्यांच्यावर निरंतर कृपाळू दृष्टीने पाहत आहेत यांचा अनुभव त्यांना काही काळातच येईल. जर तुमची एखादी मोठी इच्छा तुम्ही स्वामीला प्रगट करून दाखवाल आणि स्वामींचे नाम जप अत्यंत प्रीतीने श्रद्धेने कराल, तर देव तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करतील. तुम्हाला ज्या ठिकाणी अडकलेले वाटत आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला असा मार्ग दाखवण्यात येईल ज्या ठिकाणी तुमची लवकरच सुटका होईल आणि ते कार्य पूर्ण होईल. जिथे तुम्हाला खूप काही त्रास, क्लेश वाटत आहे त्या क्लेशातून तुम्हाला बाहेर काढणारे स्वामीच असतील, कारण स्वामीच तुमचं मार्गदर्शन करत असतील. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला स्वामींचा दिव्य संदेश ऐकत आहात. स्वामी माऊली तुमच्या पाठीशी सतत उभे आहेत. तुम्ही जर मागे वळून मागचा काळ पाहिलात तर तिथून तुमची प्रगती किती वेगवान गतीने झाली आहे हे तुम्ही पाहू शकाल. काही काळापूर्वी तुमची स्थिती आठवा, ज्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका, कारण देवाने आज तुम्हाला जे काही सुख, आनंद, परिवार, कुटुंब आणि जी काही प्रगती दिली आहे ती स्वामींमुळे, देवांच्या आशीर्वादांमुळे तुम्ही प्राप्त केलेली आहे. जर तुम्ही याशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा आणि स्वामी देवा तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद असे कमेंट करायला विसरू नका. कारण जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, तेव्हा हे ब्रह्मांड आणि या दिव्य शक्ती आपल्याला सतत सहाय्य करून अधिक चांगले मार्ग दाखवू लागतात. तुम्ही जर देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण झाला असाल, कधीतरी तुमची मोठी इच्छा पूर्ण झालेली असेल तर देवाचे धन्यवाद करायला विसरू नका, कारण देव अधिकच प्रसन्न होऊन तुम्हाला ते सर्व देतील ज्या तुमच्या पुढील इच्छा तुम्ही स्वामींकडे, देवांकडे प्रगट करता. देव म्हणतात, मी तुझे चांगले कर्म पाहत आहे, फक्त तू त्या चांगल्या कर्मांना सोडू नकोस, कारण मी तुझ्यासाठी तेव्हाच कार्य करेन जेव्हा तुझे मन, अंतःकरण शुद्ध असेल, त्यात कुणाविषयीही द्वेष भावना नसेल, कुणाविषयीही ईर्ष्या नसेल. बाळा, तुझे जीवन समृद्ध करणारे, तुझ्या जीवनात खूप काही आनंद देणारे माझे आशीर्वाद काही काळात येत आहे. पुढील आठवडा खूप काही आनंदाच्या बातम्यांनी आणि सुखांनी भरलेला येत आहे. तुम्ही माझी प्रार्थना केली आहे, ती मी स्वीकार करत आहे. बाळा, तुझ्या दिशेने माझे चमत्कार घडू लागतील तेव्हा मात्र सज्ज राहा, कारण ते येतात तेव्हा खूप काही तुला आनंद प्राप्त होतो. तो आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. स्वामींचा हा दिव्य आशीर्वाद जे कोणी प्राप्त करत आहे त्यांनी मनापासून समाधान ठेवा. आज जरी तुम्हाला स्वामींचे कार्य आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त नसतील तरीही इच्छा आणि आशा सोडू नका, कारण काही काळातच, काही क्षणात देखील तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने कधीही येऊ शकतात. तेव्हा विश्वास ठेवा की देवाची अनंत लीला सुरू आहे आणि त्याचे तुम्ही एक भाग आहात. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते आशीर्वाद, ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर राहा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या नवीन वाटा प्राप्त होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.